नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण नवीन चर्चा करणार आहोत, इंदापूर तालुक्यामध्ये जर दत्ता भरणे यांची उमेदवारी कट झाली तर उमेदवार कोण? तर आपण गेल्या याच्यामध्ये पाहिलं की दत्तामामा भरणे यांच्याबाबत आर एस एस आणि भाजपाचा निगेटिव्ह सर्वे आलेला आहे. तर त्यामुळे भरणे मामा यांची जर उमेदवारी धोक्यात आली तर इंदापूरचा उमेदवार कोण? तर इंदापूरचा उमेदवार म्हणजे आधी पहिलं पाहिलं पाहिजे आपण, बारामतीत देखील अजित पवारांबाबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाचा निगेटिव्ह सर्वे आलेला आहे. बारामतीत जर अजित पवार उभे राहिले तर अजित पवार फार फार मोठ्या फरकाने पराभूत होतील असा सर्वे आलेला आहे. त्यामुळं अजित पवार यांनी तरुणांना वाव द्यायचा म्हणून पार्थ पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित केलेली आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटाचे योगेंद्र पवार हे निवडणूक लढवणार आहेत. म्हणजे जवळपास हे फायनल झालेलं आहे. मग अजित पवार कुठून निवडणूक लढवणार हे देखील महत्वाचं आहे. तर बारामतीच्या शे शेजारचा जर तालुका पाहिला आपण, पुरंदरमध्ये काँग्रेस पक्षाचा आमदार आहे, पुरंदर सासवडमध्ये. दौंडमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, त्याच्यामुळं तिथं जागा नाही. आणि राहिला इंदापूर तालुका, इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आमदार आहे, त्यामुळे नक्कीच अजितदादा इंदापूर तालुक्यातून विधानसभा निवडणूक लढवू शकतात. त्याचं कारण ही तसंच आहे की अजित पवार या ठिकाणी निवडून येऊ शकतात. तर दौंड शुगरच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये ऊसाच्या माध्यमातून <clears throat> जाळं वेपलेलं आहे. इंदापूर तालुक्यामधून भरपूर प्रमाणात ऊस हा दौंड शुगर कारखान्याला जातो. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यामध्ये विद्याप्रतिष्ठान म्हणून शिक्षण संस्था जी आहे, विद्याप्रतिष्ठान ही अजितदादाची शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून देखील गावगाव गाव गावगाव सगळे जाळं वेपलेलं आहे. आणि राजकीय दृष्ट्या पाहिलं तर अजित पवार यांना प्रवीण माने हे मदत करू शकतात आणि त्याचबरोबर आप्पासाहेब जगदाळे देखील प्रवीण माने यांना आप आप्पासाहेब जगदाळे देखील अजित पवार यांना मदत करू शकतात. म्हणजे इंदापूर तालुक्याचं राजकीय जर समीकरण पाहिलं तर हर्षवर्धन पाटील यांना तुतारीमधून उमेदवारी मिळणार आणि अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून उमेदवार म्हणून उभे राहिले तर अजित पवार यांच्या पाठीशी बाळासाहेब घोलप, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने असे फार मोठ्या कार्यकर्त्यांची फळी उभी राहू शकते. त्याचबरोबर तत्कालीन आमदार जे आहेत दत्तामामा भरणे हे देखील अजितदादा यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. त्यामुळे अजितदादा इंदापूर तालुक्यातून विधानसभेची निवडणूक लढवतील हे यात मात्र काही शंका बाळगायचं कारण नाही. आणि अजितदादा यांचा <clears throat> म्हणजे अनेक गोष्टीनं प्लस पॉईंट आहे. त्यांनी भरणे मामांच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याला फार मोठा असा निधी दिलाय. काल परवाच त्यांनी अकराशे कोटीची घोषणा केली. त्याचबरोबर जो शिरसवडीवरून पलीकडे म्हणजे कालठण चिकलठाणला एक ब्रिज निघणार आहे, त्या ब्रिजचं देखील उद्घाटन केलं. आणि अजितदादाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये उद्घाटनाचा सपाटा सुरू आहे. मग अजितदादा इंदापूर विधानसभेला उभा राहणार असतील त्यामुळेच की काय हे सगळं उद्घाटनाचे कार्यक्रम सुरू आहेत. तसंच अजित पवार यांच्या ताब्यात असलेला छत्रपती सहकारी साखर कारखाना, या कारखान्याचे देखील सभासद फार मोठ्या प्रमाणात इंदापूर तालुक्यात आहेत. तर याचा देखील फायदा अजित पवार यांना होऊ शकतो. त्याचबरोबर या कारखान्याचे माजी चेअरमन पृथ्वीराज जाचक असतील किंवा बाळासाहेब घोलप असतील, अमरसिंह घोलप असतील, त्याचबरोबर पंचायत समितीचे सभापती करण घोलप असतील, तर या सगळ्यांचं पाठबळ अजितदादा यांना मिळू शकतं. आणि भिगवण भिगवणमध्ये देखील अजित पवार यांनी नवीन शिक्षण संस्था सुरू केलेली आहे. या शिक्षण संस्थेचं देखील भिगवण परिसरामध्ये जाळं आहे आणि त्याचा देखील फायदा अजित पवार यांना होऊ शकतो. त्यामुळे आणि अजित पवार <clears throat> बारामतीतून उमेदवारी न दाखल करता इंदापूरमधून उमेदवारी दाखल करतील आणि दत्तामामा भरणे यांना विधान परिषदेवरती घेतील. म्हणजे दत्तामामा भरणे यांची देखील सोय होईल आणि अजितदादाची देखील सोय होईल. म्हणजे अजितदादा जर बारामतीत उभा राहिले तर फार मोठ्या फरकाने पडतील असा आर एस एस आणि भाजपचा सर्वे, आणि जर इंदापूरमध्ये उभा राहिले तर दोन्ही जागा राखू शकतील असा भारतीय जनता पक्षाचा आणि आर एस एसचा अंतर्गत सर्वे आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातच आपल्याला बघावं वाट बघावी लागेल की अजितदादा इंदापूरमधून उभा राहतात का बारामतीतून उभा राहतात का उभाच राहणार नाहीत, विधान परिषदेवर जातील, ही जागा दत्तामामा भरणे यांच्यासाठी सोडतील. पण शक्यता अशी नाही की अजितदादा हे इंदापूरमध्येच उभा राहतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, इंडिया माझा, पुणे.